नमस्कार मंडळी, प्रथमतः रॉयल नाद यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, येणाऱ्या 21 जूनला बैलगाडी शहर क्षेत्रातील सर्वात मोठं आणि मानाचं आणि पारंपरिक हींदकेसरी मैदान पार पडणार आहे, पेडगाव हींदकेसरी मैदान. वर्षभर ह्या मैदानाची आतुरता प्रत्येक बैलगाडी मालकाला असते, कारण की ह्या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील संपूर्ण टॉप नामांकित नंदी पाळतात. प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक सेमीमध्ये आणि फायनलला देखील चांगला काटाकीर आणि लढती आपल्याला अनुभवायला मिळतात. या मैदानामध्ये एकूण गाड्या पाळतात 1000 गाड्या, त्यामुळे हे मैदान एकदम पारदर्शक आणि चांगल्या पद्धतीने पार पडतं आणि या मैदानासाठी लाखो प्रेक्षक या मैदानाचा आनंद घ्यायला येतात. तर मंडळी, मागच्या वर्षी पेडगाव हिंद केसरीला बकासूरने एक नवीन इतिहास रचलेला आहे. आदतला देखील आणि ओपनला देखील एक एक नंबर केलेला आहे. 1000 गाड्यांमध्ये ओपनला एक नंबर, दुसऱ्या दिवशी पेडगाव हिंद केसरीलाच आदतला 1000 गाड्यांमध्ये एक नंबर, ओपनला लखनसोबत पळाला, आदतला एकासोबत पळाला. त्यामुळे लाखो प्रेक्षकांचं आता पेडगाव हींदकेसरी या मैदानाकडे लक्ष लागलंय, कारण की ह्या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील टॉपच्या नंदी असतात. प्रत्येक टॉपच्या नंदीचा रती महारथी पेहरा असतोय. तर मंडळी, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी 21 जूनच्या मैदानामध्ये असे पेहरे जर असले तर 100% येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये आपल्याला एक चांगला धुरळा आणि राडा टॉपच्या जोड्या करताना नक्की दिसेल प्रत्येक गटामध्ये आणि सेमीला तर खरंच लढती बघायला मिळेल. असे पेरे जर झाले तर, अशा जोड्या जर येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये आपल्याला बघायला जर मिळाले तर नक्कीच त्या मैदानामध्ये प्रत्येक सेमीमध्ये आणि धुमाकूळ आणि धुरळा नक्कीच बघायला मिळेल. त्याचबरोबर 21 जूनच्या हींदकेसरी पेडगाव मैदानामध्ये ह्या जोड्या आपल्याला गुलालास पात्र नक्कीच दिसेल आणि हींदकेसरी पेडगाव मैदानामध्ये राडा आणि धुमाकूळ घालताना नक्कीच दिसेल आणि पेडगाव हिंद केसरीच्या गुलालाचे मानकरी नक्कीच आपल्याला होताना दिसेल, कारण की असे पेरे जर ठरले तर, कारण की या टॉपच्या जोड्या आहे. तर चला या बघूया. तर मंडळी, आपला सर्वांचा लाडका लाखो दिलों की धडकन या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आपण त्याला देव मानतो असा बकासूर. बकासूरने मागच्या वर्षी इतिहास या मैदानामध्ये रचलेला आहे. बकासूर सोबत जर येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये चिमण्या जर पळाला, म्हणजेच सलग बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये टॉपचा हत्यार चिमण्याने सलग बरेचसे असे टॉपच्या मैदानं गाजवले एक एक नंबरच करून. येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये चिमण्या आणि बकासूर जर पळाले तर 100% पुन्हा एकदा या वर्षी देखील बकासूर त्या मैदानामध्ये एक इतिहास रचेल. फक्त बकासूरला मैदानामध्ये पुरणारा बैल पाहिजे. बकासूर ते मैदान एक नंबर केल्याशिवाय सोडितच नाही. त्या मैदानामध्ये कितीही गाड्या असू द्या, मग चिमण्या आणि बकासूर जर येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये जर पळाले तर नक्कीच पुन्हा एक नवीन विक्रम आणि ही जोडी मैदानामध्ये चांगली पळेल आणि प्रेक्षकांची पण इच्छा आहे आणि हा पेहरा आपल्याला बघायला मिळू शकतो येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये. तुमचं काय मत आहे ह्या जोडीबद्दल ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका रोलबाय पाटील यांचा बिनजोडचा बेतच बादशाह मथुर 1001, मथुर 1001 आणि वेगाचा शेवट हींदकेसरी सर्जा येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये आपल्याला एकत्र 100% पळताना दिसणार आहे. प्रेक्षकांची पण एक इच्छा आहे आणि एक आतुरता लागलेली आहे प्रेक्षकांना त्या मैदानाची पण आणि त्या मैदानामध्ये मथुर आणि सर्जा पळण्याची. प्रेक्षकांना लवकरात लवकर मथुर आणि सर्जा मैदानामध्ये एकत्र पळताना बघायचे आणि पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये मथुर आणि सर्जा आपल्याला पळताना दिसणार आहे. मथुर आणि सर्जा ही जोडी देखील मैदानामध्ये चांगली पळते. बैलगाडी शर्यत क्षेत्रातील A1 जोडी आहे. या जोडीवर ते लाखो शर्यतप्रेमी प्रेम करतात. मथुर आणि सर्जा देखील येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये आपल्याला एक नवीन धमाका करताना 100% दिसेल, कारण की जोडी देखील त्याच तोलामोलाची आणि त्याच ताकदीने मैदानामध्ये धावती. तर तुम्हाला काय वाटतं मथुर आणि सर्जा ह्या जोडीबद्दल ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका कॉकटेल आणि घरणिकीचा राजा ही गाडी देखील मैदानामध्ये चांगली पळती. कॉकटेल आणि घरणिकीचा राजाने काही दिवसापूर्वी बऱ्याचशा मैदानामध्ये एकत्र हा जोड पळालेला आहे आणि प्रथमच क्रमांक पटकावलेला आहे आणि गुलालास पात्र हा जोड जेव्हा जेव्हा पळाला तेव्हा फिक्स हमखास मैदानामध्ये गुलालात राहतो. त्यामुळे येणाऱ्या पेडगाव मैदानामध्ये कॉकटेल आणि राजा हा जोड जर पळाला तर 100% हा जोड देखील त्या मैदानामध्ये चांगली कामगिरी करेल, राडाने धुमाकूळ नक्कीच घालेल आणि पेडगाव हिंद केसरीचा मान आपल्याला नक्कीच मिळवताना दिसेल. तर मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका हरण्या हरण्या 622 ओरिजिनल हिंद केसरी पुसेगावचा मानकरी हरण्या 622 सोबत पळाला पाहिजे खरसुंडीचा बाब्या, खरसुंडीचा बाब्या आणि हरण्या 622 ही गाडी मैदानामध्ये एकदम घटून आणि एकदम जुळून पळते बघा. त्या त्यावेळेस हरण्या आणि बाब्या पळाले त्या त्यावेळेस मैदानामध्ये गुलाल मिळवला आणि प्रथम क्रमांक मिळवला. त्यामुळे येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये हरण्या आणि बाब्या जर पळाल्या तर 100% ही गाडी देखील चांगल्या जबरदस्त तोलामोलाने आणि जबरदस्त वेगाने मैदानामध्ये पळेल आणि लढती देखील आपल्याला चांगल्या चांगल्या बघायला मिळेल येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये. तर मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बुलढाणा एक्सप्रेस बाब्या सलग ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये 14 मैदानामध्ये एक नंबर करणारा असा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये पळाला पाहिजे. पिस्टन 2211, पिस्टन 2211 आणि बाब्याची देखील गाडी मैदानामध्ये चांगली पळते. मंडळी, पिस्टन आणि बाब्या येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये एकत्र जर पळाले तर 100% गाडी चांगली पळेल आणि त्या मैदानामध्ये धमाका करताना आपल्याला पिस्टन आणि बाब्या 100% दिसेल. पेठ सम्राट, छत्रपती संभाजीनगरचा सम्राट आणि राजा त्या जोडीचा तर विषयच नाही. घरचा साज ज्या ज्या मैदानामध्ये एकत्र पळाला त्या त्या मैदानामध्ये तुफान वेगाने पळाला आणि एक विक्रम आणि एक इतिहास या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये घरचा साज सम्राट आणि राजा यांनी केलेला आहे. तर येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये सम्राट आणि राजा हा जोड आपल्याला पळताना दिसू शकतो. कदाचित फोडून फोडून पण दुसरे पेर आपल्याला बघायला मिळू शकते सम्राटचा आणि राजाचा. पण सम्राट आणि राजा येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये एकत्र जर पळाले तर हा जोड देखील मैदानामध्ये चांगला पळतो. आणि त्यानंतर स्वराज 855 या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चालू सीझनचा टॉपचा खिलाडी, तिथं जाईल तिथं त्या मैदानात हमखास गुलालामध्ये राहतो आणि एक नंबरमध्ये सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आहे स्वराज. कोरेगाव हिंद केसरीचा ह्या वर्षीचा मानकरी स्वराज 855. स्वराज आणि जलवा कोरेगावला ती जोडी पळाली. स्वराज आणि जलवा हा जोड जर येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये जर पळाला तर 100% पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये आपल्याला हा जोड देखील चांगली कामगिरी करताना दिसेल, कारण की मैदानामध्ये त्याच ताकदीने हा जोड पळतोय. मंडळी त्यानंतर लखन, छत्रपती संभाजीनगरचा लखन मागच्या वर्षी पेडगाव हिंद केसरीला एक नंबर केलेला बकासूर सोबत पळून. लखन आणि बायजा, लखन आणि बायजा येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये हा जोड एकत्र पळाला पाहिजे, कारण की लखन आणि बायजा जी जोडी मैदानामध्ये पळते ना ती एकदम खतरनाक पळते. जेव्हा जेव्हा लखन आणि बायजा एकत्र पळाले तेव्हा तेव्हा गुलाल मिळवलाच. त्यामुळे येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये लखन आणि बायजा हा जोड पळाला पाहिजे, कारण की चांगल्या पद्धतीने जोडी मैदानामध्ये पळते. तर मंडळी त्यानंतर बॉस, बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बॉस म्हणून त्याची ओळख आहे असा सप्त हिंद केसरी सुंदर, सुंदर सोबत पळाला पाहिजे येणारा पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये. नाशिक एक्सप्रेस गुरु, नाशिक एक्सप्रेस गुरु आणि बॉस येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये हा जोड एकत्र पळाला पाहिजे, कारण की जेव्हा जेव्हा गुरु आणि सुंदर एकत्र पळाले तेव्हा तेव्हा गुलाल मिळवला मैदानामध्ये आणि ही गाडी मैदानामध्ये एकदम घटून पळते आणि चांगल्या पद्धतीने मैदानामध्ये पळते. तर मंडळी त्यानंतर चिक्या, कारंडेकरांचा चिक्या आणि घोडचा सर्जा येणारा पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये हा जोड एकत्र पळाला पाहिजे, कारण की जोडी एकदम मैदानामध्ये तुफानाने खतरनाक पळते. म्हणजेच आत्ताच काही दिवसापूर्वी घोडचा सर्जा आणि आपला सर्वांचा लाडका चिक्या एकत्र पळाले होते. त्या मैदानामध्ये गाडीला तुफान म्हणजे खतरनाक स्पीड लागला होता, पण गाडी सीमेला माझ्या माहितीनुसार फॉल झाली, त्यामुळेच त्या मैदानामध्ये त्यांना निकाल देण्यात नाही आला. पण ज्या जबरदस्त आणि तुफान वेगाने गाडी मैदानामध्ये पळते, येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये हा जोड जर एकत्र पळाला तर 100% हा जोड देखील पेडगाव हिंद केसरीचा मान मिळवताना आपल्याला 100% आणि नक्कीच दिसेल. तर मंडळी आपण व्हिडिओच्या माध्यमातून या टॉप जोड्या बघितल्या, म्हणजेच पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये हे टॉप जर असे पेरे जर जुळून आले आणि पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये आपल्याला प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक सेमीमध्ये आणि फायनलला देखील टॉपच्या लढती अनुभवायला मिळेल. आणि या टॉप जोड्या जर येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये असे पेरे जर जुळून ते पळाले तर 100% ह्या टॉप जोड्यापैकी काही जोड्या 100% आपल्याला येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानाचा गुलाल मिळवताना 100% दिसेलच. आणि यांना येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये तुम्हाला कोणकोणते पेरे कळाले ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि कोणत्या नंदीसोबत कोणता नंदी पळाला पाहिजे आणि येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी 21 जूनच्या 2025चा एक नंबरचा मान कोण मिळवेल ते पण आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच बैलगाडी शहर क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन. चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच मारा.